हां, विचार.
देव आपल्याला थोडाफार समजला, आपल्याला देवाचं कैवल्य पाहिजे, देवाचा आनंद आपल्याला पाहिजे. पण देव तसा उमटला नाही, पण आपली भक्ती ही आनंद मिळवण्यासाठी पाहिजे. तर त्या आता जसं आपण दृष्टपर म्हणतो तसं आन
मोजका प्रश्न विचार.
आनंद मला म्हणजे परमेश्वराचा आनंद पाहिजे हे ध्येय पुढे ठेवून चाललोय.
हो,
ते ते आनंद असं दिसतं म्हणजे त्याला पण दृष्टपर म्हणावं का असं?
नाही नाही नाही. हा प्रश्न त्यात तुझ्या लक्ष व्यवस्थित विचारला की जर तुम्ही म्हणताय दृष्टपर भक्ती करू नये तर परमेश्वर प्राप्त करणं हे बी दृष्टपर झालं, हा बी स्वार्थ झाला का मला देव भेटावा असं ना. तर मग पर हां नेमकं कोणतं कर्म हेतुक आणि कोणतं कर्म अहेतुक हे समजून घ्या. परमेश्वराने सृष्टी का निर्माण केली?
त्यांचा आनंद देण्यासाठी.
आनंद देण्यासाठी. परमेश्वराने का अवतार घेतला? आनंद देण्यासाठी. म्हणजे परमेश्वर अवतार घेऊन वाडोवाडी फिरून तत्वज्ञान सांगितलं आनंद देण्यासाठी, तुम्हाला बोध दिला आनंद देण्यासाठी. आता ज्याच्यासाठी परमेश्वराने या सारा उपद्व्याप करायला गेले निघाले, उपद्व्याप केला, तेच करायला जेव्हा तुम्ही निघता तो हेतुक उद्देश होत नाही, तो स्वार्थपर विषय होत नाही. कारण त्याच्यासाठी देवाने सारं केलं आणि तेच करण्यासाठी तुम्ही निघाले, त्याच्यामुळे त्याच्यात स्वार्थ नाही आणि त्याच्यात हेतू पण नाही. तेच निरुतुक, त्याला निरुतुक म्हणतात. मला देव व्हावा हा उद्देशाने केलेले कर्म, मला देव व्हावा या उद्देशाने केलेली क्रिया, मला देव व्हावा या उद्देशाने केलेली भक्ती, ते निरुतुक आहे. काही लोक म्हणतात ना, काही लोक म्हणतात का हो तुम्ही म्हणता स्वार्थानी स्वार्थानी भक्ती करू नये, मग देव मिळवणं हा बी एक स्वार्थच आहे ना. अहो त्यांनी त्याच्यासाठीच केलं आहे, त्याच्यामुळे तो स्वार्थ नसून तो परमेश्वराचा स्वार्थ आहे, तो आपला स्वार्थ असला पाहिजे. परमेश्वराचा स्वार्थ, परमेश्वराला काय भेटणार आहे जीवाला आनंद देऊन? काहीच भेटणार नाही. उलट आपलं दुःख त्या परमेश्वराला पावत नाही आणि ते आनंद दिल्याशिवाय त्याला त्याची जाणीव होत नाही. म्हणून नाही तर मग आपण मायेच्या तमात तर निद्रिस्त अवस्थेत होतो, सुख नाही दुःख नाही, मस्त पडेल होतं, घेणं नाही देणं नाही, काय करायचं, तिथंच पाहिजे होतं ना आपण. कशाला काढलं? बरं काढलं तर काढलं, बोधही दिला, ज्ञानही सांगितलंय आणि हे सांगून परत उपद्व्यापही करायला लावलं, हे कर ते कर त्याग कर असं कर, म्हणजे प्रपंच जो मायेच्या माध्यमातून संलग्न जोडला, संलग्नातून मायेने सामर्थ्य दिलं, सामर्थ्यातून प्रपंच जोडला. म्हणजे प्रपंच निर्माण करायला लावला कोणी? अप्रत्यक्षरित्या परमेश्वराच्या प्रवृत्तीनंच झालं ना सारं. इकडं परमेश्वर प्रपंच करायला लावतो आणि परत वरून सोडायला लावतो,
म्हणजे
पण त्याच्यात तुमचं भलं आहे. प्रपंच तुम्हाला देण्याच्या पाठीमागं, प्रपंच सोडण्याच्या पाठीमागं परमेश्वराचं तुमचं भलं पाहिजे का? तर दिल्याशिवाय तुम्हाला सोडता येणार नाही. तुमच्याकडे हायच नाही तर सोडणार कशी?
म्हणजे मी कसं बघतोय म्हणजे देव म्हणजे एक, एक राजा आहे, त्याच्याकडे सोनं आहे. सोनं म्हणजे मी आनंद, म्हणजे माझं लक्ष देवाला वगळून त्या आनंद असं म्हणजे देवासाठी असं रडू ते निघत नाही. त्या लक्ष केंद्रित झालंय आनंदावरती, देवावरती नाही केंद्रित.
त्याच्या त्याच्यासाठी ती जाणीव अत्यंत महत्त्वाची आहे. लक्ष केंद्रित का नाही झालं तर लक्ष दुसरीकडे केंद्रित आहे ना.
लक्ष.
एकाग्र आपण झालेलं नाही. एकाग्रता, धैर्यता ह्या ज्या गोष्टी आहे हे गुण आपल्याला निर्माण करावं लागतील. आणि हे निर्माण आज पूर्ण सत्संगाचा टॉपिकच विषय होता, ज्ञानाशिवाय काहीच नाही. ज्ञान म्हणजे ज्ञान, ज्ञान कोणतं? आलो होतो कुठं, आलो कशासाठी, आणलं कोणी, दिलं कशासाठी, घेतलं कोणत्या उद्देशाने आणि परमेश्वरांनी दिलंय कोणत्या उद्देशाने, आणि आपण केलं काय, करतोय काय आणि आपल्याला करायचं काय, या प्रश्नाचे उत्तर शोधून जेव्हा आपण धार्मिकता करायला सुरुवात करू तेव्हा तुम्हाला त्या परमेश्वराविषयी आवडी निर्माण. कारण का एखादी व्यक्तीविषयी आपली काय आवडी निर्माण होते तर त्या व्यक्तीनं आपल्यासाठी काहीतरी केलेलं असतं, म्हणून त्या आवडी निर्माण होते. का अरे आपल्यासाठी उठतो, बसतो, झोपतो, काय जे बी करायचं करतो, मदत करतो, आपली काळजी घेतो, आहे की नाही? तर ती आवडी निर्माण होते. त्या देवाने आपल्यासाठी काय केलं ही जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देवाविषयी आवडी कशी निर्माण होईल? आणि म्हणून आजचा टॉपिक तोच होता की देवाने आपल्यासाठी काय के केलं आहे, आपल्यामध्ये क्वालिटी नाही, योग्यता नाही, काहीच नाही आहे, परंतु कळत न कळत केलेल्या संस्कारातून केलेली क्रियासुद्धा परमेश्वराने स्वीकारली आणि त्याचं फळ आपल्याला बोध दिलेलं आहे. पण का दिलं हे आपण न समजून घेतल्यामुळं आपल्याला वाटतं देवाला लागलो, धर्माला लागलो, चला मस्त आपल्याला सुख प्राप्त होण्यासाठी हे मिळावं, ते मिळावं, ते मिळावं, त्याच्यासाठीच आपलं आयुष्य चाललं आहे. आणि अशा अनंत जन्म गेले ते बी संस्कारातूनच. यातून बाहेर पडायचं तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. आणि ते ज्ञान परमेश्वराने स्वतः अवतार घेऊन श्रीमुखी सांगितलं, त्याच्यावरती आपली निष्ठा नाही आहे. पहिले देवावरती निष्ठा होऊ द्या आणि मग परमेश्वराच्या तत्त्वज्ञानावरती निष्ठा होईल. परमेश्वरावरती निष्ठा, मग तत्त्वज्ञानावरती निष्ठा आणि मग परमेश्वराच्या परिवारावरती निष्ठा. देव सांगतात ना, सारंग पंडित ती लीळा आहे. सारंग पंडितांनी देवाला विनंती केली उपाराला, सारे बाकीचे मंडळी त्यांना केलंच नाही. मग देव म्हटले परिवार, देव देव म्हटले का हो तुम्हाला दंडवत नाही म्हटले. म्हणले मग तुम्ही कशाला येता, तुम्हाला नाही येतं. म्हणे पण आम्ही अवसर पाहिले हो म्हणे, मग जेवून घ्या इथंच. जेवण केले, तिकडे गेले, अवसर पाहिला, अवसर झाला. सारंग पंडित म्हटले बसा. म्हटले आम्ही जेवून आलो. जेवून आले, ठीक आहे नका खाऊ म्हणे, घेतील आमचे भोये भोपे बिपे काय गडी बिडी. बाईसांनी ते ऐकलं, बाईसा आल्या आचार्य देवाला म्हटले देवा ते तर असे असे म्हटले, म्हणे बुद्धीच नाही म्हणले परिवार. अहो म्हणले पहिले आमच्यावर तर येऊ द्या, देवावर बुद्धी आली पाहिजे ना पहिले. देवावर बुद्धी आली तर तत्त्वज्ञानावरती बुद्धी येईल, शास्त्रावर बुद्धी येईल, जे करण्याची इच्छा होईल, ती वासना होईल, अजिबात कॉम्प्रोमाइज होणार नाही, करायची नाही आहे अशी मानसिकता होईल आणि मग परिवारावर होईल. मग ह्या परिवारातला सर्वसाधारण नामधारक असो, वासनिक असो, साधू संत असो, मग तो विषयच नाही आपला, आमच्या देवाचा. मग ते प्रेम, ते आपले पण. आपल्याला आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त कोणीच आपलं वाटत नाही. परंतु हे कुटुंब किती मोठे, स्वामी श्री चक्रधरांचा परिवार. पण तो स्वामी श्री चक्रधर तर समजू द्या पहिले, कळू द्या, नंतर परिवार कळेल.
आणि त्या सारंग पंडितांनी देवानी त्यांना स्पष्ट सांगितलं की घराच्या बाहेर खुंटा असतो ना म्हणे, तेवढी बी तुझी मानसिकता नाही म्हणले आमच्यावर, तुम्ही काय सांगता म्हणले. आणि त्या सारंग पंडिताला भरपूर तत्वज्ञान सांगितलं. सांगितलं की नाही? मग देवाला तर सारं माहीत होतं, याची बुद्धी काहीच नाही म्हटली. देवाने स्पष्ट केलं का खुट्ट्यावर जेवढी बुद्धी तेवढी सुद्धा आमच्यावर नाही म्हटली, तू काय शहाणपण शिकवतो. आणि तरी त्या तत्वज्ञानामध्ये सांगायला कंजूशी केली नाही. देव कंजूशी करत नाही. आणि आपण कोण, याला सांगू नका आणि त्याला सांगू नका आणि इकडं आडपान आलं आणि इकडं हे आलं आणि तिकडं ते आलं. कोण सांगणारे कोण तुम्ही? हाय कोणाचं? देवाचं. देणारा देव, घेणारा तो जीव. तुम्ही हाय कोण? कशाला क्रेडिट घेता? आमच्यामुळं गेलं ना आमच्यामुळं. हे क्रेडिट घेणं म्हणजे परमेश्वराला न समजणं, ती जाणीव नसणं. त्याच्यामुळे याच्यात काहीच नाही. तुमचं ध्येय पक्कं पाहिजे. ते ध्येय पक्कं असलं का त्यातून थोडं थोडं प्रयत्न केला पाहिजे. त्यातून लगेच तुम्ही बाहेर पडू शकत नाही, कारण संस्कार अनंत जन्माचे लागलेले, ते पुटं पडलेले, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुमचं नियोजन पाहिजे. बघा तुमच्या संसारासाठी किती नियोजन आहे. दोन पोर असेल ना तर दोन पोरांसाठी तुमचं नियोजन आहे. यालाही घर पाहिजे, त्यालाही घर पाहिजे, याचंही लग्न, त्याचंही लग्न, यालाही गाडी, त्यालाही गाडी, यालाही नोकरी, त्यालाही नोकरी. आणि सारं करून दिल्यानंतर ते म्हणते बाबा निघा इथून. सारं आयुष्य त्याच्यासाठी याचं गेलेलं राहतं, सारं आयुष्य त्याच्या वेच असतो, त्याच्या ते त्याला काही सुचलेलं नसतं. आणि मग हे जे वृद्धाश्रम कमी झाले काय, मग जे वृद्धाश्रमात आहे त्या आईबापांनी त्या पोरांसाठी काही केलेलं नसतं काय? जे तुम्ही केलं त्याच्या पलीकडचं केलेलं असेल. मग याचे कारण काय? जे द्यायला पाहिजे ते देत नाही, जे घ्यायला पाहिजे ते आपण घेत नाही. देवाने जे द्यायला पाहिजे तेच दिलंय, पण जे घ्यायला पाहिजे ते आपण घेत नाही. मग इकडे चुकीचे आपण, तिकडे चुकीचं आहे, सारंच भळभळ आहे. मग ही जाणीव तरी आपण असायला पाहिजे. आपण म्हणतो नाही आमचे पोरं तसे नाही, लाता मारतील तेव्हा मग समजतं आमचे पोरं तसे नाही, लपून ठेवतो आपण. असं काही नसतं, सेम टू सेम असतं सारं, तुमचं आमचं सेम असतं. फक्त आपण मानसिकता करेल राहतं का असं नाही तसं नाही. पण तुम्ही तुमचं कर्तव्य केलं आहे ना, उपकार केला आहे का? तुम्ही तुमचं कर्तव्य करा ना, ते त्यांचं कर्तव्य करतील नाही करतील. पण तुम्हाला देव भेटला, देव समजला, देव कळायला, उलट ती संधी आहे. ते रडत राहतात. त्याच्यावर तुम्ही तुमची ड्युटी करा, कर्तव्य करा. ड्युटी करणं, कर्तव्य करणं याचा अर्थ आतून सारंच लावणं असं नव्हे. ड्युटी करा, कर्तव्य करा, कोणी नाही म्हटलंय. उलट मी तर त्याच मतात आहे, ड्युटी कर्तव्य केल्याशिवाय तू बाहेर पडू शकत नाही, बाहेर पडू नको. पण ड्युटी कर्तव्य केल्यानंतर तरी बाहेर पड. तो म्हणतो नाही नाताईचं लग्न करायचं, नातीचं लग्न करायचं, आणि यांना कोण सांभाळेल? हां, आणि ते म्हणते मग आता तुम्ही चालले आणि यांना कोण सांभाळेल? म्हणजे आपल्याला काय म्हणून समाज बघतोय, आणि आपण समाजाकडे काय म्हणून बघतोय, आपण देवाकडे धर्माकडे काय म्हणून बघतोय, आणि देव आपल्याकडे काय म्हणून बघतोय, यातलं क्लिअरिफिकेशन जर तुमचं झालं तरच मग तुम्हाला धर्माची जाणीव, किंमत कळेल आणि त्या रस्त्यावर जायला सुरुवात करा. अन्यथा हे कळणं शक्य नाही, सोपं नाही एवढं. परंतु तुम्ही भाग्यवान आहात का तुम्हाला हे ऐकायला तरी भेटतंय. बाकी आता ती प्रक्रिया आहे, त्यातून तुम्ही किती उठायचं, किती निर्माण करायचं आणि त्यावर चालायचं, ही प्रक्रिया आहे. जसं आता किचनवरती सारं ठेवलं, भाजी कापली, मिरची कापली, तेल आणून सर्व ठेवलं, होईल का आपोआप भाजी? त्याला प्रक्रिया करावं लागेल ना. गॅस चालू करणे, कढी ठेवणे, मग ते काय आता ती प्रक्रिया असेल, ते तेल तापवणे. तर ही जी धर्माची थीम आहे, थीम जी प्रक्रिया आहे, ही तुम्हाला समजून घ्यावं लागेल. तुम्ही ती प्रक्रिया समजून घेतलेली नाही, जाणून घेतलेली नाही, थीम काय हे माहिती घेतली नाही. त्याच्यामध्ये काय म्हणतात ते स्वयंपाकामध्ये काय म्हणतात थीमला, हां ते रेसिपी, धर्माची रेसिपी तुम्हाला माहीत नाही आहे. धर्माची रेसिपी जर तुम्ही समजून घेतली ना तर मग त्याची करण्याची तुमची तयारी असेल. रेसिपी आता तुम्हाला एखाद्या पदार्थाची रेसिपी माहिती आहे, तुम्ही बिनधास्तपणे करू शकता की नाही? तुम्हाला धर्म का करता येत नाही? तुम्हाला धर्माची रेसिपीच माहीत नाही, थीम माहीत नाही. आणि देवाने नऊ प्रकरणात ती धर्माची रेसिपी आणि थीम सांगितलेली आणि तीच तुम्हाला माहीत नाही. ती ज्याच्यात सूत्रपाठ सांगितली त्याच्यातच तुम्ही जाऊ नका म्हणतो, सूत्रपाठ वाचू नका, आपला तो विषय नाही. आणि त्या प्रक्रियेतून देव भेटणार, त्या प्रक्रियेतून धर्म समजणारे, कळणारे, आणि त्या प्रक्रियेतून तुम्ही धर्म सांभाळून परमेश्वर तेच तुम्हाला म्हणतात करू नका, ते करू नका. जे कळत नाही ते करा मध्ये. गीतापाठ, गीतापाठ. एका गावात गेलो मी तर तिथं आश्रम, बाबा सर्व सत्संग घेतला. म्हणलं तुमच्याकडे आश्रम आहे, बाबा आहे, सर्व एक सत्संग घ्यायचा उद्देश काय? नाही म्हणे, आले तर घ्या सत्संग. ठीक आहे. आणि काही अभ्यास करतो करतो म्हणे. सर्वांनी हात वर केले, कोणी दहा वर्षापासून, कोणी बारा वर्षापासून. अरे वा म्हटलं तर चांगले अभ्यास आहे. काय अभ्यास करता म्हणे? भगवद्गीता. म्हणले बाबा दररोज एक वचन देतात, त्याचा अर्थ सांगतात आणि आम्ही ते करून जातो. मग आठवड्यातून जातो, कोणी दोन दिवसातून जातो, कोणी चार दिवसातून जातो. झाली का नाही म्हणजे आता तेरा चौदा अध्यायापर्यंत झालं आहे. याला वेळ किती लागला? दहा वर्ष, बारा वर्ष. हत्तीचा दृष्टांत माहिती का? नाही माहिती. डुळक्याचा दृष्टांत नाही माहिती. बोध म्हणजे काय माहिती का? नाही. घातलं कुठं? तुम्ही का आमच्याकडे आले अभ्यास करायचा? ओके, अभ्यास देऊ ना तुम्हाला, लागा कामाला, घ्या गीता आणि करा पाठ. तुम्ही एखादा लय चिकट असेल तर तो वर्ष दोन वर्ष टिकतो, नाही तर हे एक दोन दिवसातच आउट होत, काहीच कळत नाही, समजत नाही. ते तुम्हाला खूप सांगायचं आहे पण काहीच सांगायचं. ही प्रवृत्ती, या प्रवृत्तीलाच समजून घेणं म्हणजे धर्म समजून घेणं, जाणीव करून घेणं. बरं, हे नुकसान तुमचं आहे, जीवाचं आहे ना, नुकसान तुमचं आहे, फायदा आहे तुमचाच आहे. मग फायद्याचा विचार करायचा का नुकसानीचा विचार करायचा? फायद्याचा विचार करत असेल तर ह्या प्रवृत्तीपासून किती दिवस तुम्ही फसू शकता. एखाद्या माणसाने तुम्हाला एकदा फसवलं, तुम्ही दुसऱ्यांदी फसाल का त्याच्यापासून?
नाही.
लगेच सावध व्हा. अरे पण तुम्ही पंचवीस पंचवीस वर्षापासून फसू राहिले तरी तुम्ही फसूच राहिले आणि वरून सावध न होण्याचं कारण काय मग? याचा अर्थ तुम्हालाच फसायचं आहे, तुम्हालाच घ्यायचं नाही, तुम्हालाच स्वीकारलेलं नाही आहे तुम्ही, तुम्हाला तो देव अवतारलाच नाही तुमच्या हृदयामध्ये, म्हणून प्रॉब्लेम आहे. एकदा फसलो तर लगेच माणूस सावध होतो भौतिक जगामध्ये, आणि इथं वारंवार तुम्ही फसताय तरी तुम्ही सावध होत नाही. याचा अर्थ काय? तुमच्यात ती क्वालिटी नाही, तुमच्यात ती योग्यता नाही, तुमचा तो प्रयत्न नाही, तुम्हाला परमेश्वर अवतार नाही, तुम्हाला तो समजला नाही, तुम्हाला कळाला नाही, हा प्रॉब्लेम, बाकी दुसरं काही नाही आहे. थांबू मग आपण.
बोधाचे प्रकार.
हां
बोध बोधाचे प्रकार
हां आता बोधाचे प्रकार, बोधाचे बोध बोध आहे, बोधाचे काय प्रकार आहे?
एकाच माध्यमातून होऊ शकतो का?
काय काय
एकाच प्रक्रियेतून होऊ शकतो का अशा?
एकच अहेतुक बोधवजन, एकदाच घडलं, थोडंसं घडलं तरी बोध होऊ शकतो. फक्त आता ते कोणाकडून, कुठून, केव्हा, कधी, ते परमेश्वराचं सामर्थ्याचं कार्य.
नामाने बोध म्हणतो तसं.
आपण नामे वेद नामे बोध म्हणजे नामानी स्मरण, नामानी वेद होतो म्हणजे काय आवडी, नामानी बोध म्हणजे काय उमट, नामाने साह्य होतं म्हणजे काय की आपल्या परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने जे बी अडथळे ते वर मात होण्यासाठी साह्य होतं, आणि त्याच नामाने परमेश्वराची प्राप्ती पण होते. म्हणजे एवढा सोपा सरळ धर्म आहे. नामे वेद नामे बोध नामे साह्य नामे प्राप्ती, ते नामस्मरण करायच्या ऐवजी बाकीचेच उपद्व्याप आपण करीत बसतो, आणि ते नामस्मरण करायला बसलो का कंबर दुखत, मग करायचं कसं काय बाबा? थोडं उठून चाललो तर चालेल का? हां चालेल बाबा, आता काय करणार.
बाबा, या अन्नदानाच्या बाबतीत श्रीमुखाचं वचन द्यायला ना देवाने, अन्नदान ते उत्तम आहे.
श्रीमुखीचं आहे, परंतु कर्मराटीचा सिद्धांत येतो. देवाने फक्त धर्मतत्वज्ञानामध्ये पन्नास टक्के परमेश्वराने जनरल नॉलेज सांगितलं. देवता निर्वच काय, जीव काय, प्रपंच काय, जनरल नॉलेजच आहे ना.
हो,
ऑलरेडी जीवाला परमेश्वराला प्राप्तला न्यायचं आहे आणि जीवाला परमेश्वरालाच प्राप्त करायचं आहे.
पण ते अगोदर
मग परमेश्वर सांगितलं असता बात खतम झाली असती. हां, या विचार विचार मालिकेमध्ये सारा देवताच सांगितलं, विद्यावंत सांगितले, विग्रह सांगितले, देवते सांगितले, हे कशासाठी सांगितले? तुम्ही त्यातून वाचावं, सावध व्हावं म्हणून. तो कर्मराटीचा सिद्धांत आहे. अन्नदान ते उत्तम. आता तुम्ही तुमच्या कडेने करताना तुम्हाला वाटतं मला इथं पंगत द्यायची, तुम्ही गेले.
हो, निर्हेतुक करावं.
अहो तुम्हाला वाटलं म्हणून झालं ना, देवाला वाटलं पाहिजे.
हो, हे बी बरोबर आहे.
देवाला वाटत नाही तोपर्यंत स्वीकारात पडत नाही ना.
स्वीकारत नाही
मग ती वासना आहे तुमची, प्रयत्न आहे, हे त्या पद्धतीनं परमेश्वर संयोग योग साह्य बरोबर करून आणते देव. पण मला वाटलं इकडं द्या पंगत, मला वाटलं द्या अन्नदान, मला वाटलं हे करा, मला वाटतंय, देवाला वाटू द्या. परमेश्वर भजनातो मिळतो ना. कंटकटी यमान, रांगोळीचा पुरुष, अस्थिपरिचय नवपुरुष, हे कशाने भजनात होय. भजन कोण करतंय? जीव करतो, स्वीकारतो कोण? परमेश्वर. मग परमेश्वराने स्वीकारावं असं भजन जीवाकडून होऊ शकतं काय?
मग ते परमेश्वरांना कडच्या कडेनी जर झालं तर होतं ते. आपला हट्ट आहे, परंतु मग आपला हट्ट आहे तो फक्त संस्कार आहे ना. मग या संस्कारामुळं तर आपल्याला बोध झाला, या संस्कारामुळं तर आपण इथपर्यंत आलो. संस्कार संस्कार टिकून टिकून काय करणार आहे, परत जन्माला आला ना परत ते संस्कार परत आई चालू करणार.
आता हे परमेश्वराचं हे पण मायपण हे अन्य व्यावृत्ती करून देवकीची जे हे परमेश्वराची आता जसं दायंबा सारखाला बोध झाला, ते अन्य व्यावृत्तीमुळेच होते ते.
तर सारं परमेश्वराचं सारंच माहीत पण आहे, आपल्याकडं तो विषयच नाही आहे. त्याच्यामुळं आपण मेन आपली आपलं कर्तव्य काय आहे, आपली ड्युटी काय आहे हे आपण विसरलेलो आहे.
पण ते आता आम्हाला तर आज हो
आपली ड्युटी आपलं कर्तव्य आपण समजून घेतलं, जाणून घेतलं तर ते सोपं होऊन जाईल, आहे की नाही. जर आपण आपली ड्युटी कर्तव्य नाही समजून घेतलं तर परमेश्वरांनी काय करायचं? परमेश्वरांनी बोध देऊन परमेश्वराची ड्युटी केलेली आहे.
ते आता कसं आहे बाबा,
बाकी आपला कड जो आहे तो आपण केला पाहिजे, तोच आपल्याला कळत नाही. का करत नाही? तर आपल्याला माहीत नाही, नॉलेज नाही, ज्ञान नाही. मग ते काय कुठं भेटणार आहे का? तुम्हाला घ्यावं लागणार आहे.
आता हे जसं तुम्ही स्पष्ट बोलतोय, तर ब्राह्मणवाड्याला एक बाबा होता युद्धेशी, मला पाठवलं दंड.
दंड दंड.